आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभा आणि लोकसभेचे वारे वाहू लागत असताना महाराष्ट्र राज्याचा हा टोकाचा मतदारसंघ असलेल्या चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये देखील लोकसभा आणि विधानसभेच्या हालचाली या गतिमान झाल्या आहेत आणि या विधानसभेच्या तोंडावर अनेक जण विविध पक्षातून इच्छुक असताना महाराष्ट्र राज्य भटक्या विमुक्त जातीचे राज्याध्यक्ष गंगाधर व्हसकोटी आहेत. तर व्हसकोटी साहेब, आपल्या जीवनाची सुरुवात ही अतिशय संघर्षमय झाली आहे. तर नेमकं तुमचं लहानपणापासून ते आत्तापर्यंतची वाटचाल आपल्या लाईव्ह मराठीच्या प्रेक्षकांना सांगा.
आपले गुरु म्हणून मानले गेले स्वर्गीय राजकुमार हत्तरके साहेब, आमचे गुरु सिद्धेश्वर स्वामीजी, श्रीकृष्ण यादवानंद स्वामीजी यांच्या आशीर्वादानं व सदानंद हत्तरके यांच्या पाठिंब्यामुळं मी आज समाजकार्यामध्ये अग्रेसर घेतलेला आहे. माझे वडील कोतवाल होते. कोतवाल असताना त्यांनी पहिला पगार आला की गरीब गोरगरीब जनतेला काय मग मदत असेल ते पहिला त्यांचं काम करून घराकडे यायचे. आमच्या कुटुंबामध्ये पगार बाहेर खर्च केल्यामुळं आमच्या घरात वाद व्हायचा. मग त्यामुळं वडिलांचा वारसा आम्ही टिकवण्यासाठी समाजसेवा करायचं, वडिलांचं नाव ठेवायचं व्रत घेतला आणि समाजसेवेच्या कार्याला मी सुरुवात केली. ज्यावेळेला आम्ही शाळेला होतो त्यावेळेला आमची घराची परिस्थिती अगदी हलक्याची होती आणि आम्हाला शाळेला जायलासुद्धा आमच्याकडं आर्थिक परिस्थिती कमतरता होती. आणि आर्थिक टंचाईमुळं व घरात कुटुंब मोठं असल्यामुळं मला शाळेला जाता आलं नाही आणि चौथीपर्यंत शिकून मी शेतीच्या कामासाठी वळायची काम केलं. ज्यावेळेला मी जिल्ह्याच्या ठिकाणी नोकरी करायला जात असताना पहिला हलकर्णीमध्ये एक होमगार्ड ऑफिस होतं. ज्यावेळेला JN Kulkarni नावाचे एक होमगार्ड समादेशक होते, त्यांनी म्हणाले आमच्या वडिलांना तुमच्या पोरग्याला होमगार्डमध्ये भरती करा, आज नाही उद्या कुठं चांगलं नोकरी मिळेल. म्हणून मी होमगार्ड भरती झालो. होमगार्ड भरती झाल्यानंतर मी बंदोबस्तला गेल्यानंतर तिथं परफेक्ट ड्रायव्हिंग स्कूल होतं, त्यांच्याकडे मी ड्रायव्हिंग स्कूलमध्ये जाऊन ड्रायव्हिंग शिकलं आणि लायसन घेतली. त्या लायसन घेतल्या कुठं मिळेल त्या ठिकाणी मी नोकरी करायचा प्रयत्न करून घराचा उदरनिर्वाह भागवण्यासाठी प्रयत्न करत होतो.
त्यानंतर साहेब, आपण आपल्या परत मातृभूमीकडे आला तुम्ही आणि हलकर्णीमध्ये येऊन तुम्ही परत सामाजिक कार्याला सुरुवात केली. तर नेमकं त्यामागचा काय उद्देश आहे?
1998ला माझे वडील एक्सपायर झाले. त्याच्यानंतर मी हलकर्णीला आलो. हलकर्णी आल्यानंतर जेवढं समाजासाठी काम करता येईल तेवढं आपलं शेती सांभाळून काम करण्यास सुरुवात केली. शेतीमध्ये ऊस, भात पीक असं घेत होतो. त्याच शेतीमध्ये जे उत्पन्न येईल ते समाजासाठी खर्च करायचं, समाजाला मदत करायचं ही भावना ठेवून वडिलांचा आदर्श कायम टिकवायसाठी मी समाजाचं काम करत आलो.
चंदगड विधानसभेची ही रणधुमाळी चालू असताना जर एखाद्या पक्षाने तुम्हाला ऑफर दिली तर तुमचं काय मत असेल?
हलकर्णी भागात फक्त 86 पॉईंट पाऊस झाला. त्यामुळे हलकर्णी मतदारसंघामध्ये पशुपक्षाचं पाण्याचा प्रश्न, शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न, शेतीचा पाण्याचा प्रश्न हे वारंवार आम्ही शासनाकडे मागून, आमदार खासदारांच्याकडे मागून सुद्धा ते काम झालं नाही. म्हणून आम्ही गेल्या माझ्या 25 जून वाढदिवसाला आम्ही सगळेजण बसून निर्णय घेतला की आपण यावेळी निवडणूक लढवायची. मग हत्तरकी गटांना ज्यांना उमेदवारी देईल, महाडिक साहेब जे सांगतील ते शेवट मान्य असेल.
हलकर्णीच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा कसा प्रयत्न करायला आपण?
रामतीर्थ धबधब्यापासून सायपन पद्धतीनं माशेवाडी डोंगरातून सायपन पद्धतीने पाणी सोडलं तर एकूण 28 खेडे संपूर्ण शेती व धरणं पण भरतील. ह्या पद्धतीनं आमचं प्लॅन चालू आहे. तसं अमल महाडिक साहेबांच्या मार्फत आम्ही चंद्रकांत दादांच्याकडे जाऊन पोचलेलो आहे. ते सर्वे करण्यासाठी सुद्धा चंद्रकांत दादांनी पुण्याच्या जे पाणी पुरवठा सचिव आहेत त्यांना आदेश दिलेला आहे आणि ते पाणी 100% आम्ही ते पाण्याची व्यवस्था पूर्ण करून घेणार. हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघात प्रत्येक गावात मी बोरवेल्स मारून स्वतः मोटर बसवून दिलेला आहे. पिण्याचा पाण्याचा थोडा प्रश्न सोडवलेला आहे, परंतु शेतीचा पाण्याचा प्रश्न सोडवता आला नाही.
साहेब, आपण सामाजिक कार्यामध्ये सक्रिय सहभाग असताना तुम्ही आपल्या नावाने एक फाउंडेशन चालू केलं, तर हा फाउंडेशन चालू करण्यामागचा काय उद्देश होता?
सामाजिक काम करताना फाउंडेशन करण्याचे म्हणजे आमच्या हलकर्णी भागात सादिक नगरचे अमजू मल्हार, बसरगेचे सुभाष थोरात, हे वार्ताहर मंडळी, नांगनूरचे आपले शिंदे सर यांनी चौघं बसून निर्णय घेतला की तुमच्या नावानं एक ट्रस्ट तयार करूया आणि आम्हाला तुमच्याबरोबर काम करायची संधी मिळेल असे म्हणून डॉक्टर, वकील ही सगळी लोकं म्हणून माझ्या नावानं ट्रस्ट स्थापन केली. जे ट्रस्टच्या मार्फत देणगी येईल ते समाजाला वापरता येईल म्हणून आम्ही एक समाजाच्या सेवेसाठी 108 गाडी एकच हलकर्णी याला आरोग्य केंद्राला, तर आपली एक गाडी झाली तर हातपारली खंडाळची मुलगी ॲम्ब्युलन्स नसल्यामुळं ते वाटत जाताना तिचा मृत्यू झाला. त्यामुळं त्या ह्याच्यातून आम्ही एक ॲम्ब्युलन्स घेऊन ट्रस्टच्या माध्यमातून ते ॲम्ब्युलन्स चालू ठेवलेलं आहे.
या मतदारसंघामध्ये ॲम्ब्युलन्स बाईकची गरज होती आणि आज ती गंगाधर व्हसकोटी फाउंडेशन आणि भटक्या विमुक्त जाती संघटना याच्या मार्फत देणार आहेत. तर साहेब, आपण ही बाईक ॲम्ब्युलन्स देण्यामागचा काय उद्देश आहे?
मी ज्यावेळी चंदगड गवळीवाडा इथे गेलो होतो त्या ठिकाणी खरोखर एक महिला डिलिव्हरीसाठी नेत असताना घोंगड्यातून दोन काट्या घोंगड्यातून ज्या पद्धतीने प्रेत नेतात त्या पद्धतीने त्या महिलेला घेऊन जात होते. तर असं का चालणार म्हणताना ते आम्हाला जायला रस्ता नाही, मोटरसायकल जात नाहीत, सायकलसुद्धा जात नाही, अशी अवस्था आमची आहे. तर आरोग्य सुविधा इथं जवळ, प्राथमिक आरोग्य सुविधा इथं जवळपास कुठं नाही आहे, त्यासाठी आम्ही घोंगड्याचाच वापर करतो. त्यासाठी मला असं सुचलं की आज ह्या वाड्या वस्त्यांना मोटरसायकलवर आरोग्य सुविधा देण्यात यावा, यासाठी चंदगडला मी एक 2 बाईक ॲम्ब्युलन्स देण्याचं नियोजन केलेलं आहे. त्यासाठी आपण लवकरच लवकर हे मोटरसायकल ॲम्ब्युलन्सची लोकार्पण सोहळा करणार आहोत. याचा चंदगडच्या वाडी वस्त्याच्या व तालुक्यातील जनतेनं त्याचा लाभ घेण्याचा आहे, एवढंच मी सांगू इच्छितो. अनेक शाळेच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी मुलं शिकतात, परंतु आर्थिक पाठबळ नसल्यामुळे थांबतात. ते शिष्यवृत्ती देण्याचं काम चालू आहे. आज हलकर्णी मतदारसंघामध्ये जवळजवळ तरुण 100% नोकरी नसल्यामुळं बेकार म्हणून फिरता वेगळ्या वळणाकडे जाते, त्यांना व्यायामशाळा काढून दिलेला आहे आणि त्यांना मिलिटरी भरती असू दे, शासकीय जी नोकर भरती असते त्याला मार्गदर्शनासाठी आम्ही ते ट्रस्ट खोलण्याचा निर्णय घेतला आणि ते काम चालू आहे.
तुमच्या संघटनेची जी लोकं आहेत, या समाजाची लोकं जी आहेत, या चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये निर्णायक आहेत, तर या समाजाच्या बळावर आपल्याला निवडणूक लढायची आहे का?
असं काय नाही, परंतु जे भटक्या समाज जो चंदगड विधानसभामध्ये विखुरलेला आहे त्यांच्या गावाला जायला रस्ता नाही, त्यांच्या गावात प्यायला पाणी नाही, शिक्षण घ्यायचं तर आता आम्ही परवा सडेगुडवळे ठिकाणी गवळीवाडा म्हणून आहे, चंदगडचं सडेगुडवळेपासून एक 10-12 किलोमीटर अंतरावर आहे, त्या वाडीला जायला रस्ता नाही, अंगणवाडी नाही, प्राथमिक केंद्र नाही, कुठलीही सुविधा नाही. मग तिथं आम्ही जाऊन भेट दिलो तर तिथल्या लोकांची इच्छा होती की आपण निदान जायला रस्ता तरी करून द्या. मला काय राजकारण फार महत्त्वाचं वाटत नाही, पण त्यांची समाजाची सेवा करण्याची फार इच्छा आहे आणि ते मी पूर्ण करायची जबाबदारी घेतलेली आहे.
तुमच्याकडे जर हे प्रतिनिधित्व आलं तर तुम्ही कशा पद्धतीने विकास करू शकाल?
अगदी चांगल्या पद्धतीने करू शकतो आहे. आणि जी आपण इतकं दिवस 70-80 वर्ष आपण जे काम झालं नाही ते 24 तास आम्ही त्या प्रयत्न करून प्रत्येक वाड्या वस्तीत जाऊन त्यांचे रस्ते, त्यांच्या पाण्याची सोय आता मी स्वतःच्या खर्चानं करतोय, पण शासनाचा थोडा हातभार लागला तर आपल्याला अधिक बरं होईल. म्हणून लवकरात लवकर सर्व समाजाचे प्रश्न सुटतील आणि गोरगरीब समाजाला शाळेच्या मुळे शिक्षण बसेसची सोय होईल. आज त्या पारगडच्या ठिकाणी जात असताना तिकडे एकही बस नाही, शाळेची मुलं यायची कशी, जायची कशी, हा प्रश्न निर्माण येतो. आणि जंगली जनावरं जे आहेत ते शेतकऱ्यांचं इतकं पीक नुकसान करतात की त्याच्याकडे कुणीही शासनही लक्ष देत नाही आणि विद्यमान आमदार किंवा खासदारही लक्ष देत नाहीत. आज ते शेतकरी फार अडचणीत आहे. आजही देखील हत्तीने कितीतरी शेतकऱ्यांचं ऊस नुकसान केलेलं आहे. तर शेतकऱ्यांनी करायचं का? मतदारांनी संधी दिली तर मी नक्कीच ते पाठपुरावा करून त्यांचं व्यवस्था करून घेईन.
चंदगडचा जो विकास आहे हा विकास शाश्वत विकासाची गरज या चंदगडच्या जनतेला वाटते, तर तुम्ही शाश्वत जो विकास आहे तो हा देऊ शकता का?
चंदगडचा जो विकास आहे, आमचा भटक्या विमुक्त जातीचा जो संघटना आहे ते संघटनेच्या मार्फत व आपल्या नावानं जे ट्रस्ट आहे ट्रस्टच्या मार्फत आम्ही नियोजन व आराखडा करण्यास तयार करत आहोत. 19च्या निवडणुकीचं विधानसभेचं आम्ही काय ते जे विचार नाही, पण समाजसेवा करायचा व कारखाना दौलत कारखाना कसा चालू होईल ह्या पद्धतीत आम्ही आहोत.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.